तर नमस्कार मित्रांनो, आपण हे बघत आहात की एक दिव्यांग व्यक्तीचा व्हिडिओ 2 दिवसापूर्वी मी इंस्टाग्रामला टाकला होता. त्यातून बऱ्याचशा इंस्टाग्रामच्या फॉलोअर्सनी मला मदत केली. 10,200 रुपये इतका अमाऊंट जमा झाला होता. आपण बघत आहात की आम्ही त्यानंतर व्हीलचेअर घेण्यासाठी एक म्हणजे चांगल्या पद्धतीची व्हीलचेअर आणि एक सीट बेल्ट जो असतो कमरेचा तो घेऊन देण्याचा प्रयत्न आम्ही तुम्ही दिलेल्या मदतीनुसार करत आहोत. जालना येथील मेडिकलला एक ठिकाणी चांगल्या पद्धतीची व्हीलचेअर उपलब्ध होती, मग ती घेण्यासाठी आम्ही गेलो. आपण बघत आहात व्हीलचेअर घेतली आणि समोर जात आहे आपल्या गाडीकडे. आपण ती व्हीलचेअर गाडीकडे गेल्यानंतर आम्ही चालत गेलो आणि विशेष म्हणजे व्हीलचेअर खूप छान होती, मला बी आवडली. त्याचा पेमेंट ऑनलाईन केला, त्याचं रिसिप्टसुद्धा माझ्याकडे आहे, कारण की आपण दिलेली जी देणगी आहे ती कुठेही वाया जाऊ नये आणि कोणी उद्या आपल्याला म्हणलं की तुम्ही दिलेल्या पेमेंटचं काय केलं, त्यामुळे रिसिप्टसुद्धा काढून ठेवलेले आहे. उद्या कोणी आपल्याला नाव ठेवू नये की तुम्हाला दिलेल्या मदतीचा तुम्ही गैरवापर करताय. आणि मग व्हीलचेअर वगैरे घेतली, त्या मुलाकडून बिलसुद्धा घेतलेलं आहे. ती व्हीलचेअर आम्ही बाहेर आणून ओपन करून तुमच्यासाठी स्पेशल दाखवण्यासाठी आणि व्हिडिओ घेण्यासाठी आपण ती व्हीलचेअर तिथेच जागेवरती स्पॉटवरतीच फाडण्यात आली, कारण की तो बॉक्ससुद्धा गाडीमध्ये बसत नव्हता. आता तुम्ही बघू शकता व्हीलचेअर कोण्या कलरची आणि कशी आहे. एकदम मला तर छान आवडली आणि समोरच्या दिव्यांगाला पण आवडली. स्पेशली दिव्यांगासाठीच ही व्हीलचेअर आहे. आपण बघू शकताय. आता व्हीलचेअर तुम्हाला दाखवतोय मी, या पद्धतीची व्हीलचेअर आहे मित्रांनो. आता आपण याला बाहेरसुद्धा काढून तुम्हाला दाखवणार आहे. ब्लॅक कलरची आहे आणि क्वालिटीसुद्धा छान आहे तिची आणि लोक ज्याला त्याला वापरलेलं साहित्यसुद्धा मजबूत आहे, म्हणजे तुटणार नाही, जास्त दिवस चालू शकते या पद्धतीचं आहे. आता व्हीलचेअर आपण बाहेर काढली. बघा मित्रांनो, तुम्हालासुद्धा आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे सर्व 1 रुपये, 2 रुपये, 10 रुपये या मदतीपासून झालेलं कार्य आहे मित्रांनो. तुम्ही सर्वांनी 1 रुपये, 10 रुपये, 50 रुपये जे टाकले, कोणी कोणी 500 टाकले, कोणी दिव्यांग बांधवांनी 1000 रुपयेसुद्धा टाकलेत. तर या त्या सगळ्यांच्या एक एक दोन दोन रुपये आपण जमा करून थेंबा थेंबात तळे साचे असे म्हण आहे जुन्या लोकांची, आपण ते सर्व एक एक रुपये जमा करून ही व्हीलचेअर घेतली. आणि विशेष करून पूर्ण दिवस माझा त्याच्यामध्ये गेला. मी सकाळी 10 वाजता उठलो, समोरच्या व्यक्तीला कॉल केला आणि ती व्हीलचेअर घेऊन जाण्यासाठी सुरुवात केली. बघा आपण आता गाडीमध्ये टाकतोय. बॉक्स न घेण्याचं कारण एवढंच आहे की ते गाडीच्या डिक्कीमध्ये बॉक्स बसत नाही, म्हणून आपण फक्त व्हीलचेअर डिक्कीमध्ये बसते तर व्हीलचेअरच घेऊन आपण चाललो आहे. आता जे मेडिकलचे बांधव आहेत त्यांनीसुद्धा व्हीलचेअर मला टाकण्यासाठी मदत केली आणि व्हीलचेअर आपण डिक्कीमध्ये टाकली मित्रांनो. आणि त्यानंतर आपण पुढील प्रवास सुरू केला. आणि विशेष करून पाण्याचं वातावरण झालं होतं, म्हणजेच उदाहरणार्थ म्हणजे पाऊस येण्याचं वातावरण झालं होतं आणि संध्याकाळचा खूप वेळ झाला होता, कारण जालन्यामध्ये सुद्धा ट्रॅफिकमध्ये मला अर्धा तास गेला. ज्या पुलावरनं आम्हाला जायचं होतं त्या पुलावर पूर्ण गर्दी होती. तर मित्रांनो, आपण डिक्की पॅक केल्यानंतर आपण निघालो आहे परतूर आणि परतूर रोड आहे हा. तर मंठा चौफुली, जिथे स्वर्गीय गजानन भाऊ तौर यांचा अपघात झाला होता तो ही तीच मंठा चौफुली आहे. आपण आता इथून निघलो आहे. संतकृपा हॉस्पिटल जे आहे ते बाजूला आहे. ज्यावेळेस कोणाचा ॲक्सिडेंट वगैरे होतो तर त्या संतकृपा हॉस्पिटलला आणल्या जातं. स्पेशली ॲक्सिडेंटसाठी तो हॉस्पिटल आहे. आणि आपण बघत आहात की वातावरण जे आहे रोडचं त्याच्यामध्ये झाडं एवढ्या प्रमाणात वाढलेत की ते झाडं जर कट केले तर अजून बरं होईल, कारण की त्या झाडातून कोण कधी बाहेर येईल याची गॅरंटी नाही. म्हणून हा व्हिडिओसुद्धा आपण कंटिन्यू चालू ठेवला होता. आणि पावसाचं वातावरण तर एवढं झालं होतं की आम्ही त्या दिव्यांग बांधवांच्या घरापर्यंत कधी जाऊ ही आम्हाला ओढ लागली होती, कारण की शेतामध्ये ते राहत होते हे आम्हाला त्यांनी अगोदरच सांगितलं होतं. आणि शेतात जाण्यासाठी सुद्धा गाडी जाती का नाही हा सुद्धा विचार होता, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आपण गाडी स्पीडमध्ये घेतली आणि स्पीडमध्येच गाडी चालवली. त्यानंतर राजनी धानोरा हा फाटा आला, तो तुम्हाला दाखवण्यासाठी स्पेशली गाडी तिथे स्लो केली आणि पुन्हा एकदा आपली गाडी आपण ज्या वेगानं होती त्या वेगानं सुरुवात केली. आजूबाजूला तुम्ही बघताय पूर्ण हिरवागार परिसर आहे आणि शेतातून घरी जाणाऱ्या लोकांची सुद्धा त्यावेळेस तुम्ही ओढ बघू शकता. गाडी बैल ही शेतकऱ्याची एक विशेष ओळख आहे. ज्यावेळेस ते सर्व काम करून निघतात तर ते गाडी बैलामध्ये सर्व स्वतःचा पसारा आणि गाडी बैलांसाठी घेतलेला गवत वगैरे गाडीमध्ये घेऊन ते घरी निघाले आहेत. विशेष करून मुद्दा मी तो व्हिडिओसुद्धा घेतला की चला शेतकरी घरी निघाले आहेत आणि आपण त्या संध्याकाळच्या वेळेस त्या दिव्यांग बांधवाला मदत करण्यासाठी परतूरला निघाला आहे. मित्रांनो, आपल्याला जर शक्य असेल तर आपण अनेक दिव्यांग आहेत आणि आपण 1-2 रुपये टाकले तर काही फरक पडणार नाही, परंतु त्या 1-2 रुपयामुळे आपण दिव्यांग बांधवाला मदत करू शकतो हे मला कळलं. म्हणजे इंस्टाग्राम असू द्या आणि सोशल मीडिया असू द्या, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे मित्रांनो. कारण की असं बसल्या बसल्या तरी जाऊ द्या, कोणी कोणापर्यंत पोहोचू शकत नाही. पण मला माझ्या मनात इच्छा आहे की जोपर्यंत मी आहे, माझ्याकडे जेवढा वेळ आहे मी तो दिव्यांग बांधवांसाठी खर्च करण्यासाठी रोज तयार आहे. फक्त आपल्याकडून जी मदत होईल ती मदत आणि माझ्याकडून जी मदत होईल ती मदत, म्हणजे उदाहरणार्थ मी स्वतःसुद्धा 5 ते 10 हजार रुपये खर्च करण्याची माझी तयारी असते, परंतु मला पण थोडाफार सपोर्ट पाहिजे, कारण की रोज मी 24 तास दिव्यांगाची सेवा करतो आहे. माझा कुठलाही उत्पन्न नाही आहे त्यातून, परंतु जे बी मला काम करून मी कमवतो त्यातून मी हे सर्व दिव्यांग बांधवांसाठी खर्च करतो. तर परतूर 15 किलोमीटर दाखवतो आहे मित्रांनो. आणि मग नंतर आम्ही परतूरकडे वळालो. परतूरकडे वळाल्यानंतर पावसाची सुरुवात झाली मित्रांनो. आपण बघू शकता इथे तरी कमी पाऊस आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही समोर जातो तर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू होतो आहे मित्रांनो. आणि त्या दिव्यांग बांधवाला व्हॉट्सअपला लोकेशन मागितलं, परंतु त्याला शिक्षण नसल्यामुळे व्हॉट्सअपला लोकेशनसुद्धा टाकता येत नव्हतं. मग त्याला फक्त फोनवर बोलत बोलत आम्हाला त्याच्यापर्यंत जाऊन त्याला शोधावं लागतं मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आपण नक्की सांगावं. आपल्या गाडीमधील ही भोलेंची मूर्ती आहे मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ती बी नक्की सांगा.
आता पावसाचं प्रमाण वाढले आणि विशेष करून इथं आम्ही थांबल्यानंतर आम्हाला एक मनीम्याव भेटली. एक कोणीतरी मांजराचं पिल्लू छोटंसं सोडलं होतं मित्रांनो. ते पिल्लू घेऊनसुद्धा आम्हाला समोर जावं लागलं आणि आम्ही ते पिल्लूसुद्धा एक घरामध्ये दान करून टाकलं. त्याला गेल्या गेल्या तिथं दूधसुद्धा प्यायला भेटलं मित्रांनो. आपल्या यूट्यूब आणि इन्स्टाच्या आयडीला फॉलो करावं आणि नक्कीच एक सबस्क्राईब मात्र आपण केलं पाहिजे, कारण की चांगल्या कामाचं कौतुक केल्यानंतर अजून मोठ्या प्रमाणात काम करण्याची ताकद येते मित्रांनो.
बाबासाहेब रामभाऊ लहाने, गाव वगैरे?
तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
गाव सुरुंगाव,
व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.
पोस्ट सिस्टी, तालुका परतूर, जिल्हा जालना.
अच्छा, शेतात तुम्ही राहताय?
शेतात आम्ही राहतो.
घर कशाचं आहे तुमचं?
तर पत्रा शेडी.
पत्राचं शेडमध्ये राहताय.
हो.
आणि घरात कोण कोण आहे?
म्हातारण मीच, आई वाळ.
तुमचे वडील आणि तुम्ही.
हो.
वडील पण तुम्ही म्हणताय की दिव्यांग आहेत, म्हणजे अंध आहेत.
ते भीत आंधळीत, त्यालाच मला सांगावं लागतं इकडे जा तिकडे जा.
अच्छा, म्हणजे चल, आणि तुम्हाला स्वतः बी चालता येत नाही,
मला स्वतः चालता येत नाही. पाऊस जर आला ते तिकडे राहते तर मी इकडे राहतो. जेव्हा फटकन तेव्हाच आमची भेट होती एकामेकाची.
म्हणजे घरात बी तुमची भेट होत नाही. लाईट वगैरे, लाईट आहे का?
हा, लाईट नाही, काहीच नाही.
म्हणजे लाईट पण नाही तुमच्या घरात?
लाईट नाही, काय नाही. आता सध्या अंधारी.
माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण ऐकू शकता या दिव्यांगाची व्यथा काय आहे.
दिवस असतात जिकडे तिकडे करायचं खाण्यापिणे.
घरात लाईट नाही, पत्राच्या शेडमध्ये राहतात आणि आपण काय तर प्रगतिशील महाराष्ट्राची वाटचाल आपण म्हणताय स्वतःला, परंतु तुमचं दुर्दैव आहे आजपर्यंत तुम्ही एक शेवटच्या घटकापर्यंत जाऊ शकला नाहीत. आणि जे लोक गावामध्ये राहतात, शहरामध्ये राहतात, त्यांच्या सुद्धा समस्या तुम्हाला सोडता येत नाही, तर तुम्ही इथपर्यंत कधी जाणार? तर माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्हाला थोडाफार जरी काळजी असेल या दिव्यांग बांधवांची, तर आपण एक सर्वे केला पाहिजे. त्या सर्वेद्वारे कोण दिव्यांग कुठे राहतो, किती टक्के दिव्यांग आहे आणि आपण त्याच्यापर्यंत जाऊन काय मदत देऊ शकतो, हे सर्व काम तुम्हाला करायचं गरज आहे. परंतु आम्ही कुठल्या पदावर नसताना, कुठल्या आमच्याकडे शासकीय नोकरी नसताना, कुठल्या आमच्याकडे शासकीय पद नसताना आम्ही स्वखर्चाने दिव्यांग बांधवांची मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत आम्ही 147 व्हीलचेअर वाटप केल्यात, ते सुद्धा स्वखर्चाने. आता तुम्हाला जरी थोडाफार हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आणि तुम्हाला जरी थोडीफार याच्यातून काही वाटलं स्वतःला, तर तुम्ही मदत केली पाहिजे. आपण बघत आहात की बरेच तुमचं तर समजा 5 स्टार सगळे तुमची प्रोसेस आहे, तुम्हाला गाड्या घोड्या सगळ्या गोष्टीची जाणीव नसल्यामुळे तुमच्याकडे सगळं आहे देवाच्या कृपेने, परंतु ह्या दिव्यांग बांधवाकडे स्वतःचं घर सुद्धा नाहीये. पत्राचं घर आहे ते बी शेतात आणि त्याच्यात बी लाईट नाही. त्याच्यामध्ये त्यांचे वडील दिव्यांग आहेत, दोन्ही डोळ्यांनी ते अंध आहेत, त्यांना दिसत नाही. आई वडील, आई नाहीये, बहीण नाहीये, कोणीच नाहीये.
आई.
तर स्वतः हे दिव्यांग बांधव हाताने स्वयंपाक करतात आणि वडिलांना खाऊ घालतात आणि स्वतः खातात. परंतु ज्यावेळेस लाईट नसते तर रात्रीची त्यांची भेट सुद्धा होत नाही असं ते म्हणतात. म्हणजे ज्या किती दुर्दैव आहे या महाराष्ट्रामध्ये, अजून तुम्ही स्वतःला प्रगतिशील मुख्यमंत्री म्हणता, हे आज तरी आम्हाला वाटतं की चुकीचं आहे. ज्या दिवशी तुम्ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचताल त्या दिवशी असं वाटेल आम्हाला की तुम्ही कुठेतरी एक यशस्वी मुख्यमंत्री आहात म्हणून. आता तुम्हाला यांना थोडंसं चालून पण दाखवतो, तुम्ही म्हणता हे बसले चांगले आहेत, तर तुम्ही थोडं चालून पण दाखवता, म्हणजे यांना कळेल की बाबा तुमची काय व्यथा आहे सध्याला.
खाली सर.
हा, एक हात लावा त्यांना पलीकडून, खाली लावा त्यांना.
चलून दाखव दादा, इकडं इकडं झाला असं, इकडे खालतो खालतो, तिकून या, तिकून या, या खुर्चीपर्यंत या बरं तुम्ही, इथपर्यंत या, इथपर्यंत या, माझ्यापर्यंत या, या इकडं, बस आता इकडं कर. ओके. तर सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण दिव्यांग कल्याण मंत्रालय स्थापन केलंय, परंतु ते सुद्धा वंदनीय बच्चूभाऊ यांच्या संघर्षापोटी. परंतु त्या दिव्यांग कल्याण मंत्रालयाला आतापर्यंत एक रुपयाचा निधी तुम्ही दिला नाही, म्हणून ही वेळ आमच्यापर्यंत येते. आम्हाला आमच्या स्वतःच्या स्वखर्चाने दिव्यांग बांधवांपर्यंत मदत करावी लागते. आता तुम्ही म्हणता तुम्हाला काय गरज आहे, आम्हाला हे असं दिव्यांग बांधवांची व्यथा बघवल्या जात नाही, म्हणून आम्ही हे सगळं करतोय. आणि अशी वेळ यायला नको की एक दिवस आमच्यासारख्याला भगतसिंगची भूमिका घ्यावी लागेल. त्यामुळे आपण हे सगळं बघितलं पाहिजे आणि शेवटच्या घटकापर्यंत या लोकांचा तुम्ही लाभ दिला पाहिजे यांना. आणि जोपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत लाभ येत नाही तोपर्यंत आम्ही तरी शांत बसणार नाही. आम्ही वंदनीय बच्चूभाऊ यांच्या सोबत दिव्यांगासाठी कायम लढा देऊन उभा राहणार आहोत. तुम्ही म्हणत असाल की तुम्ही बच्चूभाऊचे माणसं आहात, आम्ही दिव्यांगासाठी बच्चूभाऊ सोबत आहोत. जोपर्यंत बच्चूभाऊ सारखे नेते या महाराष्ट्रामध्ये दिव्यांगाची सेवा करणार तोपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत आहोत. मग त्यावेळेस आमच्यावर किती गुन्हे दाखल झाले आणि काय झालं तर आम्हाला फरक पडत नाही. दिव्यांग बांधव आणि शेतकऱ्यासाठी आम्ही कधी पण रस्त्यावर येणार आहोत. त्यामुळं शेवटच्या घटकापर्यंत जाण्याचे काम तुमचं आहे, परंतु तुमच्या ज्यांना सक्षम ते काम होत नाही तर आम्हाला दिव्यांगाच्या शेवटच्या घटकापर्यंत जावं लागतंय. सकाळी आम्ही 10 ते 11 वाजता निघलेलो आहे, आता रात्रीचे 8 वाजत आले. 8 वाजता आम्ही या दिव्यांगाला शोधलंय आणि त्याला ही व्हीलचेअर गिफ्ट केली आहे. तर ही व्हीलचेअर आम्ही जे इंस्टाग्रामचे माझे फॉलोअर्स आहेत मी त्यांचे आभार व्यक्त करतो की आज तुमच्यामुळं एक दिव्यांगाला कमीत कमी खरकत चालण्याची वेळ येणार नाही, कमीत कमी या खुर्चीवर बसून त्याला कोणीतरी लोटल आणि तो व्यवस्थित त्याला तिथे जायचंय, संडास असेल, कुठेतरी फिरायचं असेल, कोण्या गावाला जायचं असेल तर व्हीलचेअर तिथे लोटून तरी नेऊ शकतात. आणि अजून काही दिवसानंतर मी याच दिव्यांग बांधवाला माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढी मदत तर करतोयच, परंतु माझ्याकडून इलेक्ट्रिकल सायकल सुद्धा मी गिफ्ट करणार आहे, त्याला वेळ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या युट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. आणलंय त्यांचे सुद्धा आपण दिलगिरी व्यक्त करतो. अशा व्यक्तींना मदत करत जा.
धन्यवाद. हो,
आम्ही एवढ्या लांबून येऊन मदत करायला लागलो, तुम्ही शेजारी आहे. काय नाही, जोपर्यंत तुम्हाला माग येत हा 100% करा, याचं तुम्हाला 100% पुण्याला पण यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहील.
जोपर्यंत आहे तोपर्यंत मदत करायची. हो हो,
आणि ज्यावेळेस यांच्याकडून काही होत नाही त्यावेळेस त्यांना तुम्ही आवर्जून मदत करता, जरी नाही सांगितलं तर.
नाही आवर्जून तर करूच लागते सर मदत.
आता एवढ्या रात्रीचं तुम्ही गाडीवर त्यांना घेऊन आले त्याबद्दल अच्छा, त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आम्ही.
हो, बसता येत नाही एकटं.
आणि इथून पुढे आपण ज्या ज्या दिव्यांगाला जर मदत लागली तर मी त्याचा व्हिडिओ आणि त्याची पूर्ण माहिती घेऊनच तो व्हिडिओ मी आपण इंस्टाग्रामला अपलोड करणार आहोत. त्यामुळं जशी काल मदत केली तशीच सर्व इंस्टाग्रामचे माझ्या दिव्यांग बांधव असतील, जे माझे फॉलोअर्स असतील, त्यांना विनंती करतो की आपण एक मदत केल्यामुळं मी इथपर्यंत आलो. हे गाव मला तर पहिले व्हीलचेअर घेण्यासाठी जालना जावं लागलं. जालन्यावरनं मी वाटूर फाट्याला आलो, मग परतूर आणि आता हे गाव कोणतं मावा पाटोदा या रोडला हे भेटले. असे बरेचसे दिव्यांग आहेत, त्यांना गरजेची मदत आहे, मदतीची त्यांना आपल्याला गरज आहे. तर ज्या ज्या लोकांना शक्य होईल, आता आमदार खासदार हे तर असूनही मेल्यासारखे आहेत, त्यांना फक्त ज्यावेळेस मतदान पाहिजे त्यावेळेसच ते असे दिव्यांग असू द्या कोणीही असू द्या त्यांच्या लोटांगण घेणार. परंतु एकदा मतदान झालं, निवडून गेले की ते लोक फिरून या लोकांकडे पाहत नाही. त्यामुळे मी जे कोणी व्हिडिओ बघत असतील, 50, 100, 1000 रुपये ही काही मोठी गोष्ट नाहीये. ज्यांना शक्य होईल त्यांनी मदत केलीच पाहिजे. आणि कालपर्यंत ज्या ज्या लोकांनी मदत केली, मी हात जोडून त्यांना विनंती करतो की आपल्या मदतीमुळे मी इथपर्यंत आलो आणि ह्या दिव्यांग बांधवांना मदत करणं शक्य झालं. तर आपण या प्रकारे त्यांना एक व्हीलचेअर गिफ्ट केली आहे. ब्रँडेड व्हीलचेअर आहे आणि कितीही त्यांनी जर आदळी पडले तर व्हीलचेअर तुटायसारखी नाही. आता यांना नेण्यासाठी सुद्धा ह्या भाऊला गाडीवर टाकून नेणं आहे आणि हे सुद्धा शेतात राहते. तिकडे लाईटीचा बंदोबस्त आहे का?
नाही, लाईट नाही, काहीच नाही.
लाईट नाही, अजून लाईट सुद्धा नाही शेतामध्ये. आणि काय तर प्रगती चालली आपल्या महाराष्ट्र शासनाची. तर अशा लोकांच्या शेतापर्यंत लाईट नाही आणि हे स्वतः दिव्यांग आहेत. चांगल्या लोकांना जरी लाईट नसली तर दिसत नाही, चालताना प्रॉब्लेम होतो. हे तर दिव्यांग आहे, हे बिगर लाईटीच्या अंधारामध्ये कसे राहत असतील ते सुद्धा आपण विचार केला पाहिजे मित्रांनो. आणि जर तुम्हाला असे माझे काम आवडत असतील तर आपण माझ्या युट्यूबची आयडी आहे त्याला एक सबस्क्राईब नक्की केला पाहिजे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या दिव्यांगापर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल आणि आपण त्यांना सुद्धा मदत करू शकतो. तर इंस्टाग्रामला माझी Mohan Munde 007 या नावाने आयडी आहे. आपण त्या आयडीला सुद्धा एक फॉलो नक्की केला पाहिजे आणि त्याच्यावरती आपण रील्स टाकतो आणि लॉंग व्हिडिओ जे आहेत आपण ते युट्यूबला सोडत असतो. तर मित्रांनो, आपल्याला ही मदत कशी वाटली एकदा आपण कमेंटमध्ये नक्की सांगायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, अति तीव्र कोणी जरी याच्यापेक्षा दिव्यांग असेल तर मला एक व्हिडिओ त्यांनी, माझा नंबर आहेच व्हॉट्सअपला, एक व्हिडिओ त्याचा काढून मला जर टाकला तर मी त्याला मदत करण्याचा 100% प्रयत्न करत. धन्यवाद.